दुसऱ्यांदा तुमचा विजय होतो. या विजयाचे खरे शिल्पकार कोण आहेत आणि कोणाला तुम्ही याचं श्रेय देता?
नाही, आदरणीय प्रामाणिकता एकनिष्ठतेला मोठ्या साहेबांनी तिकीट दिलं. सर्वसामान्य सगळे मित्रपक्षासोबत होते आणि माझ्या विजयामध्ये मनोजदादा जरांगे पाटीलचा सुद्धा आशीर्वाद आहे. ज्या पद्धतीने आरक्षणासंदर्भात आम्ही बोललो तर सर्व समाजाचे लोक, एक तर मी कोणत्या फ्रेममध्ये जातीच्या बसत नाही, पण तो आशीर्वाद पण मला लागलेला आहे आणि सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी मला निवडून आणलं.
जर परिस्थिती पाहता 6 ते 7 उमेदवार ने तुम्हाला घेरलं होतं. काका पुतणेही तुमचे सख्खे चुलत भाऊही तुमच्या विरोधात उतरलेले होते. ह्या विजयाकडे कसं पाहता तुम्ही? कशा
नाही, सुरुवातीपासून ह्या गोष्टीकडं मी लक्षच दिलं नाही. ह्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने काम केलं रस्त्यावर उतरून किंवा लोकांपर्यंत शेवटच्या पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि त्याच्यामुळं बघा ना, एकीकडं समोर एवढी मोठी ताकद असताना आणि आम्ही सर्वजण इथं उभे आहेत, सगळे तरुण मुलं आहोत आणि मॅनेजमेंटचं जे जिल्ह्यामध्ये राजकारण चालतं ते बिलकुल चाललं नाही इथे. त्यामुळं हा विजय हा आमच्या सर्वांचा आहे, लोकांचा विजय आहे.
आता शरद पवार साहेबांची कधी भेट तुमची असणार आहे?
हां,
शरद पवार साहेबांना कधी भेटायला तुम्ही जाता?
मी पवार साहेबांना उद्या भेटायला जाणार आहे, जरांगेदादा पाटीललाही भेटणार आहेत आणि नोमानी साहेबांना सुद्धा मी मुंबईला गेल्यानंतर मी भेटून येणार आहे.
लोकसभेला जिल्ह्याची धुरा तुमच्या खांद्यावरती होती, मात्र मराठवाड्याचा जर विचार केला लोकसभेमध्ये भरभरून तुम्हाला प्रतिसाद मिळाला, मात्र विधानसभेमध्ये तसं मिळताना पाहायला आलं नाही. विधानसभेमध्ये मराठवाड्यात महाविकास आघाडी ही पिछाडीवर गेलेली आहे. तुमची सीट वगळता पाचीच्या पाची सीट तुम्ही गमावून बसला.
काय गणित माझ्या लक्षात आलं नाही, कोण ज्या ज्या सीट एकदम कन्फर्म होते आणि निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उत्साह होता, म्हणजे मोठ्या साहेबांच्या सभेला लाखोंची गर्दी आणि अचानक काय नेमकं झालं काय ह्याच्यावरती जोपर्यंत आपण जिल्ह्याच्या बैठकी घेत नाहीत त्याशिवाय ह्याच्यावरती बोलणं उचित नाही.
मताधिक्याने आपल्याला निवडणुकीमध्ये या मतदारांनी कौल दिलाय, काय आनंद आहे, काय सांगा?
1,15,000 नाही ते 1,16,000 काही मतदान मला या गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार मायबाप जनतेने दिलेला आहे. आणि हा जो काही कौल आहे, हे जे काही आशीर्वाद आहे, मी सर्व आमचे जे काही एकदम अंग झटकून आणि जीव तोडून काम करणारे आमचे सगळे सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातील सर्व 3,74,000 मतदान, त्याच्यापैकी 2,76,000 मतदान झालं होतं. आणि जे बाहेर चित्र निर्माण केलं जात होतं की बाबा हे असं होणार, विभागणी होणार, भरपूर 2 दिवसात तर गोष्टी जे काही आहे अफवा पसरवल्या जात होत्या, परंतु मतदारांनी या निकालातून दाखवून दिलेला आहे जे जे कुणी त्यांच्यासाठी अहोरात्र झटतंय, लोकांच्या सुखादुखामध्ये आहे, लोकांच्या त्या ठिकाणी अडचणीच्या काळामध्ये खंबीरपणे उभा राहणाऱ्या शिवछत्र परिवाराला या गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार मायबाप जनतेने कौल दिलाय. याचं मी हा जो काही नम्रपणे एवढं मोठं यश म्हणजे कुणी असा विचारही केला नाही, एकतर्फी असं मला आशीर्वाद या मतदारसंघातील लोकांनी दिले. सर्वांचे आभार मानतो.
राजे दादांनी बऱ्याच दिवसापासून स्वप्न पाहिलं होतं तुमच्या आमदार आज ते कुठेतरी साकार झालं.
निश्चितपणानं दादांची इच्छा होती की त्यांनी या गेवराई विधानसभा मतदारसंघाची सेवा केलेली आहे. मतदार मायबाप जनतेना त्यांनी एक कुटुंबाप्रमाणे त्यांनी जपलेला आहे. त्याच्यामुळं त्यांचा मुलगा सुद्धा अशाच पद्धतीनं ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. या मातीसाठी त्या ठिकाणी आपल्या लेकांनी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे, ही एक त्यांची मनोमन इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. मला मनस्वी आनंद होतो.